आज आपण बनवणार आहे कोबीचे मस्त पराठे आणि कोबीचे पराठे कसे छान बनवायचे ते तुम्ही आज व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि आपण ह्या पत्ता गोबी म्हणजे कोबीचे पराठे बनवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ओके, इकडे पाहू शकता मी सगळा कोबी छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि याचे आपल्याला बनवायचे आहेत पराठे. कोबीचे पराठे छान बनवायचे आहेत. मी इथे छान असा बारीक कोबी चिरून घेतलेला आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोबीचे पराठे इतके टेस्टी यम्मी कसे बनवायचे ते पूर्ण तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. ओके, इकडे पाहू शकता हा कोबी आहे, हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा असा. मी बारीक चिरलेला कोबी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मग आपण त्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स म्हणजे पीठ वगैरे ॲड करायचं. तुम्ही लाल मसाला पण टाकू शकता, नाहीतर त्याऐवजी या पराठ्यांमध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटून टाकलं तरी चालेल, तुम्हाला जसं आवडतं तसं. सगळ्यांनाच लाल मसाल्यातील पराठे नाही आवडत, म्हणून हिरवी मिरची आणि लसूण आणि हिरवी मिरची वाटून पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि असं जरा मोठं असं घमेलं घ्यायचं, म्हणजे यामध्ये सगळं पीठ मळता येईल व्यवस्थित आपल्याला. आणि बरेच अजून इन्ग्रेडियंट्स त्याच्यात ॲड होणार आहेत, म्हणजे अजून बऱ्याचशा वस्तू त्यामध्ये ॲड होणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा. कोण कोण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार आहे मला कमेंटमध्ये नाव सांगायचं आहे, ज्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे माझा त्यांनी. ओके, शकता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर हे मिक्सचर आपण छान वाटून घ्यायचं. यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. आणि इकडे पाहू शकता यामध्ये जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे जर वाटून घेतलं तर त्याचा फ्लेवर अजून छान अधिक लागतो आपल्याला पराठ्यांमध्ये, त्यामुळे हे वाटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी खडा मीठ वापरणार आहे, म्हणजे खडे मीठ आणि जास्त छान टेस्ट येते पराठ्यांना. आणि इथे मी खडे मीठ टाकून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घ्यायचे. आणि इकडे पाहू शकता हिरवी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे, ही यामध्ये आता आपण ॲड करून घ्यायची. त्यानंतर आपण हे पांढरे तीळ आहेत, पांढरे तीळ ॲड करून घ्यायचे, म्हणजे पराठे एकदम छान टेस्टी आणि चवदार बनणार आहेत.
आणि त्यानंतर थोडासा ओवा, अजवाईन ओवा टाकायचा. ओव्यानी म्हणजे जे जड पदार्थ काय असेल, जसं आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरणार आहे, मग गव्हाचं पीठ थोडंसं जड असतं पचण्यासाठी. मग ओवा टाकल्याने हे जे आपण कुठलंही अन्नपदार्थ खातो ते ओवा टाकल्याने, ओवा आपल्या जेवणामध्ये असल्याने ते पचलं जातं अन्न, म्हणून ओवा तुम्ही जास्त करून वापरत जा जेवणामध्ये. आणि हे जास्त क्वांटिटीमध्ये आहे, जवळजवळ 1.25 किलोच्या वर हा कोबी आहे. तर आता यामध्ये आपण फक्त मीठ ॲड करून घ्यायचे, कारण मी खडे मीठ तर टाकलेलं आहे. आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही यामध्ये हळद पण ॲड करू शकता. तुम्हाला जर पराठ्यांना पिवळा कलर यावा असं वाटत असेल तर हळद पण ॲड करू शकता. अजून यामध्ये मी धना पावडर ॲड करणार आहे. इकडे पाहू शकता चांगले 2 मोठे चमचे असे 2 चमचे भरून धना पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये ॲड करायची. धना पावडरनी पण छान चव येते आणि पचण्यासाठी पण चांगली असते पचनासाठी धना पावडर, त्यामुळे ती ॲड करायची. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे, पण तुम्ही सगळ्या पिठं पण म्हणजे सगळ्या धान्यांची पिठं ॲड करू शकता, जसं की ज्वारीचं, बाजरीचं, तांदळाचं, चणा डाळ, हे सगळं मिक्स करून याचे पण पराठे करू शकता. पण मी यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहे आणि गव्हाच्या पिठाचे आपण पराठे करणार आहोत. आणि आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. जसं लागन तसं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. जेवढा कोबी आहे, कोबीला जेवढा ओलावा आहे तेवढ्याच त्या पाण्यामध्येच गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आणि लागलंच तर थोडंसं पाणी ॲड करायचं, नाहीतर या ज्या ओलावा असतो कोबीचा त्यामध्येच हे सगळं पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते परत पुन्हा व्हिडिओ. ओके, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक नंबर खमंग असे छान आपल्याला कोबीचे पराठे खायला भेटतील. ओके, इकडे पाहू शकता मी थोडीशी हळद टाकून हे पराठ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करावं लागतं, कारण गव्हाचं पीठ जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे. आणि जर तुम्हाला पाणी नसेलच ॲड करायचं तर हे ह्या कोबीला तुम्ही सगळ्यात आधी मीठ लावून वगैरे ठेवू शकता. आणि इथं पराठ्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता फक्त आपल्याला पराठे लाटायचे आहेत. ओके, तुम्ही इथे पाहू शकता मी वेगळ्या पद्धतीचे कोबीचे पराठे बनवत आहे. इथे स्वच्छ अशी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्या हाताला पण तेल लावायचं आणि हे असं थापून घ्यायचं. हे जरा पातळसर थापायचं, जाड नाही थापायचं, कारण गव्हाचं पीठ आहे, शिजलं पण पाहिजे. आणि इकडे बघा त्यासोबत मी कढी बनवलेली आहे, कढी आणि राईस पण बनवणार आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही असे कोबीचे पराठे घरी बनवून पहा, खूप छान चवीला लागतात. आता भाजल्यावर तुम्हाला दाखवते किती छान भाजल्या जातोय.
पाहू शकता कोबीचे पराठे बनवत आहे आपण. अशी चपातीसाठी जशी आपण एक उंडा घेतो तसा एक उंडा घ्यायचा आणि खाली मी तेल लावून घेते. इथे ही प्लॅस्टिकची पिशवी आहे, त्याला असं तेल लावून घ्यायचं, त्यावर हे ठेवायचं आणि वरून पण असं तेल लावायचं आणि हे थापायचं जसे धपाटे थापतो तसे. आणि तुम्ही या प्रकारे कोबीचे पराठे करून पहा, किती चवीला छान लागतात. दह्याबर किंवा खोबऱ्याच्या चटणीवर किंवा अजून तुम्ही सॉसभर लोणच्याभर खाऊ शकता. आणि लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोबीचे पराठे घरी बनवून पहा, किती सुंदर होतात ते. Okay, thank you for watching. चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह आणि लाईव्ह पण माझ्या अटेंड करा. Okay, thank you, bye bye. आणि इकडे पाहू शकता पराठा किती सुंदर असा भाजलेला आहे. धपाटा टाईप मी पराठे केलेले आहेत, कारण हे खूप चवीला छान लागतात. यावर तुम्ही तूप टाकू शकता किंवा बटर टाकू शकता, अमूल बटर. आणि इकडे पाहू शकता अजून एक पराठा मी तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे सगळे पराठे तुम्ही तयार करायचे. लहान मुलांना तर हा नाश्ता म्हणून खूप छान आहे ऑप्शनमध्ये. कोण कोबीची भाजी खात नाही तर त्यासाठी पण तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून पहा. आणि खूप सुंदर असे चविष्ट हिरवी मिरची आणि लसूण भरपूर प्रमाणात असल्यामुळे खूप छान होतात. पाहू शकता जास्त प्रमाणात कोबी पाहिजे, त्यामध्ये पीठ पीठ लागलं नाही पाहिजे. ओके,
इकडे पाहू शकता एक पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि किती छान झालेला आहे. कडेने छान भाजून द्यायचा, बारीक गॅसवरती भाजायचा. आणि बारीक गॅसवर का भाजायचा, कारण ते गव्हाचं पीठ आहे, त्यामुळं छान बारीक गॅसवर भाजला की ते पीठ कच्चं राहणार नाही. आणि हे पाहू शकता किती सुंदर असा आपला पराठा तयार झालेला आहे कोबीचा. आणि इकडे अजून एक पराठा तुम्हाला मी दाखवते. हे बघा इथे तयार आहे. यावरती तुम्ही तूप लावून खाऊ शकता किंवा तुम्ही बटर पण लावू शकता, अमूल.